देवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, दिरा जावा, आई वडला, सासू सासरा, भरतारा, मुलाबालांना सर्वांना सुखी ठेव रे देवा. इथं ठेवायचं असं. सोड इथं. हा, इथं ठेव तुझं.
वटीवरी हे उगेले तैसे नमिजे भूतजात देखिले. ऐसा स्वभावेनी जयांचा का फळिलिया तरुचिया शाखा सहजे भूमिसी उतरे. देखा तैसे जीवमात्रा शेखा खालावती ते. अखंड अगर्वता होऊनी असती तयाची विनय हेची संपत्ती. जय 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 मंत्रे अर्पिती माझ्याची ठाई. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, श्रावण महिना सुरू झाला आहे आणि छान असं निसर्ग पण नटलाय आता. तर आपल्या परसबागेमध्ये खूप छान छान फुलं पण फुललेत आणि आता पुन्हा आपल्या ब्रह्मकमळाला पण कळ्या आल्यात भरपूर अशा. तर ब्रह्मकमळाच्या कळ्या पण श्रावण महिन्यामध्ये फुलत असतात आणि जो सोमवार किंवा एकादशी असा वार पाहूनच ती कळी फुलत असते. तर आम्ही पूजा पण करतो संध्याकाळच्या वेळेस, ते फुल फुलं फुलत असतं. आणि आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. तर आज आपण जाणार आहोत गावातील महादेवाला. तर आमच्या गावात आहे पंचमुखी महादेव. तर खूप छान सुंदर अशी महादेवाचं लिंग आहे. तर आम्ही श्रावण महिन्यात पूर्ण ज्योतिषाम असे जात असतात महादेवाला, पण आज थोडंसं उशिरा जाणार आहोत. आणि आज शिवामूठ आहे तांदूळ. तर पहिल्या सोमवारी तांदूळ शिवामूठ असते. शिवामुठीचं खूप असं महत्त्व आहे. तर शिवामुठीचं काय महत्त्व आहे हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप न करता. तर आपण आज पाहणार आहोत आमच्या गावातील महादेवाचं मंदिर. तर इथून मागही व्हिडिओमध्ये आपण खूप वेळा पाहिलेला आहे. तर मागच्या वर्षीही आम्ही महादेवाचा अभिषेक केला होता आमच्या सर्व चार जोड्यांनी, तर तेही तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आणि महादेवाला आहे ना पांढरं फुल आवडतं, परत धोत्र्याचं फुल आवडतं, धोत्र्याचं फळ आवडतं. तर हे सगळं वाहिल्याने आपल्याला दुप्पट फळ मिळत असतं श्रावण महिन्यामध्ये. तर देवाचे जे कार्य असतात ते श्रावण महिन्यामध्ये खूप असे करायचे. तर त्यामुळं काय होतं, आपल्याला जास्त असं फळ मिळत असतं आणि आपली जी इच्छा असते ती लवकर पूर्ण होत असते. तर त्यामुळं श्रावण महिना हा खूप असा चांगला आहे. तर चला आता तुम्हाला घेऊन जाते आमच्या महादेवाच्या मंदिरात. श्रावण महिना सुरू झाला की महादेवाला अखंड ज्योती म्हणून खूप अशा समया लावण्यात येतात. आणि आता आपण जाऊया गाभाऱ्यामध्ये. तर खूप सुंदर असं आमचं महादेव आहे. तर पंचमुखी महादेव, सोमेश्वर महादेव. तर खूप अशा महिला या श्रावण सोमवारपासून सोळा सोमवारचं व्रत करत असतात किंवा काही काही महिला पशुपतीचेही व्रत करत असतात. तर पहा, अशा पद्धतीने ही आमची सोमेश्वराची पिंड आहे. तर खूप सुंदर असं वाटतं मंदिरात आल्यावर. तर खूप छान अशी पूजा चालू आहे इथं स्त्रियांची. आणि आता आपण पण करूया सोमेश्वराची पूजा. तर आपण आज पाहणार आहोत शिवामूठ वाहिल्याने काय फायदे होतात किंवा शिवामूठ का वाहावी.
ओम शिवाय, ओम शिवाय, ओम शिवाय. म्हातारी दादा नाही का?
तर आम्ही संध्याकाळी पाच वाजता महादेवाला गेलो होतो, त्यामुळे आम्ही पंचामृत किंवा दही दूध असं काही नेलं नाही, फक्त पाण्याने महादेवाला स्नान घातलं आहे. तर आता संध्याकाळच्या वेळेस आपण जेव्हा जातो ना तेव्हा दूध किंवा दही महादेवाला व्हायचं नाही किंवा महादेवाचा दह्या दुधाने अभिषेक करायचा नाही, फक्त पाण्याने अभिषेक करायचा असतो. तर आता चला करूया आपण महादेवाची पूजा.
म्हणायचं ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही वनस्पती किंवा धान्यामध्ये एक ऊर्जा असते आणि महादेवाला शिवामूठ वाहिल्याने आपल्याला सुख व समृद्धी मिळत असते, आपल्या मुलाबाळांना छान आरोग्य मिळत असते. तर आता आपण शिवामूठ वाहूया.
शिवा छोटू धर, तिकडच्या हातात घे. देवा माझी शिवा मुठीश्वरा देवा, दिरा जावा, आई वडला सासू सासरा भरतारा, मुलाबालांना सर्वांना सुखी ठेव रे देवा. इथं ठेवायचं ना, सोड इथं.
तर श्रावण दोन हजार पंचवीसमध्ये चार सोमवार आलेले आहेत आणि प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या शिवामूठ आपण वाहत असतो. तर पहिल्या सोमवारी आपण तांदळाची शिवामूठ वाहिली, दुसऱ्या सोमवारी आपण तिळाची शिवामूठ वाह वाहणार आहोत, तिसऱ्या सोमवारी आपण मुगाची शिवामूठ वाहणार आहोत आणि चौथ्या सोमवारी जव हे धान्य आपल्याला महादेवाला व्हायचे आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित अशी पूजा करून आणि आता आम्ही करणार आहोत गणपतीची आणि महादेवाची आरती.
वार्ता विघ्नाची उभी उभी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लखोती विक्राळा ब्रह्मांडी माळा, अशी कंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथुनी जडमळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. कर्पूर गौरा भोळा विनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उधळण सूर्यकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेताळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन केले, त्या माझी अवचित जे उठले, गांधव असुर पण पाषाण केले, नीलकंठ नाव प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मर्दारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटी देवी वाचे उच्चारी, रघुकुल टिळक राम दास अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरण.